जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. I C C hall of फेममध्ये सामील होणारी सना मीर ही कोणत्या देशाची पहिली महिला क्रिकेटपटू ठरली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच I C C hall of फेममध्ये सामील होणारी सना मीर ही पाकिस्तान या देशाची पहिली महिला क्रिकेटपटू ठरली आहे. मित्रांनो, अलीकडेच I C सीने हॉल ऑफ फेमच्या यादीत एकूण सात खेळाडूंचा समावेश केला असून या सात खेळाडूमध्ये पाच पुरुष आणि दोन महिलांचा समावेश आहे. यातील एक महिला झाल्या सना मरीन आणि दुसऱ्या ज्या महिला आहेत त्या इंग्लंडच्या सारा टेलर या आहेत. जे पाच पुरुष खेळाडू आहेत यात आपल्या भारताच्या महेंद्रसिंग धोनी, दक्षिण आफ्रिकेच्या हाशिम आमला, ऑस्ट्रेलियाचा मॅथ्यू हेडन, दक्षिण आफ्रिकेचाच ग्रॅमी स्मिथ आणि न्यूझीलंडच्या डॅनियल विट्टोरी यांचा समावेश आहे. बरं, आपल्या महेंद्रसिंग धोनीला I C C hall of फेममध्ये सामील करण्यात आलं, तर या I C C hall of फेममध्ये सामील होणारे महेंद्रसिंग धोनी हे कितवे भारतीय ठरले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच या I C C hall of फेममध्ये सामील होणारे महेंद्रसिंग धोनी हे अकरावे भारतीय ठरले आहेत. मित्रांनो, महेंद्रसिंग धोनी हे एकमेव असे भारतीय कर्णधार आहेत ज्यांच्या नेतृत्वाखाली भारताने तीन I C C trophy जिंकल्या. त्यातील पहिली I C C trophy आहे दोन हजार सातचा टी ट्वेंटी विश्वचषक, त्यानंतर दोन हजार अकराचा एकदिवसीय विश्वचषक आणि दोन हजार तेराची चॅम्पियन्स ट्रॉफी. अशा प्रकारे I C सीच्या या तीनही ट्रॉफी महेंद्रसिंग धोनी यांनी आपल्या नेतृत्वात भारताला मिळवून दिल्या आहेत. यास त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी I C सीने देखील त्यांचा आता I C C hall of फेममध्ये समावेश केला. एम एस धोनी यांच्या कारकिर्दीविषयी सांगायचं झालं तर त्यांनी नव्वद कसोटी सामन्यात चार हजार आठशे शहात्तर धावा केल्यात, तीनशे पन्नास एकदिवसीय सामन्यात दहा हजार सातशे त्र्याहत्तर तर अठ्ठ्याण्णव टी ट्वेंटी सामन्यात एक हजार सहाशे सतरा धावा केल्या आहेत. त्यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर बी सी सी आयने त्यांच्या स्मरणार्थ त्यांची सात नंबरची जर्सीसुद्धा निवृत्त केली आहे. बरं, I C C hall of फेममध्ये सामील पहिले तीन भारतीय कोण आहेत? तर दोन हजार नऊ साली बिशन सिंह बेदी, कपिल देव आणि सुनील गावस्कर यांचा या I C C hall of फेममध्ये समावेश करण्यात आला होता. बरं, यात सामील होणाऱ्या पहिल्या महिला कोण असं जर विचारलं तर डायना एडलजी यात सामील होणाऱ्या पहिल्या महिला आहेत आणि त्यांचा समावेश दोन हजार तेवीसमध्ये यात करण्यात आला. आपण मागच्या वर्षी पाहिलं होतं की दोन हजार चोवीस सालच्या यादीत भारताच्या नीतू डेव्हिड यांचा देखील समावेश आहे.
आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, यंदाचा राजर्षी शाहू पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर आता दोन हजार पंचवीसचा जो राजर्षी शाहू पुरस्कार आहे हा पुरस्कार जब्बार पटेल यांना जाहीर झाला आहे. हा जो राजर्षी शाहू पुरस्कार आहे हा पुरस्कार श्री शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट तर्फे दिला जातो. यंदा हा पुरस्कार सव्वीस जून रोजी शाहू जयंतीच्या दिवशी प्रदान केला जाणार आहे व हे या पुरस्काराचे एकोणचाळीसवे वर्ष आहे. हा पुरस्कार कधी सुरू करण्यात आला होता? तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हा पुरस्कार सुरू करण्यात आला होता. आणि मित्रांनो, हा पुरस्कार जब्बार पटेल यांना त्यांच्या नाट्य क्षेत्रातील योगदानासाठी देण्यात आला आहे. जब्बार पटेल हे थिएटर अकादमीचे संस्थापक देखील आहेत. तसेच त्यांचे गाजलेले चित्रपट सांगायचे झाले तर घाशीराम कोतवाल, सामना, जेत रे जेत, सिंहासन, उंबरठा, एक होता विदूषक व मुक्ता हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट आहेत. आणि हा जो राजर्षी शाहू पुरस्कार आहे यात बक्षीस म्हणून किती रोख रक्कम देण्यात येते? तर यात बक्षीस स्वरूप एक लाख रुपये देण्यात येतात. अजून एक पुरस्कार पहा, इंग्लंडमधील प्रतिष्ठित वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ एक्सलन्स या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर हा जो वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ एक्सलन्स पुरस्कार आहे हा पुरस्कार राजेंद्र दर्डा यांना देण्यात आला. आणि राजेंद्र दर्डा यांना हा पुरस्कार कशासाठी देण्यात आला? तर पत्रकारिता, राजकारण व सामाजिक कार्यक्षेत्रात दिलेल्या अमूल्य योगदानासाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार देण्यात आले आहेत, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा बानू मुश्ताक यांना देण्यात आला. Global Indian of the year Jaggi Vasudev, Order of जायदने डोनाल्ड ट्रम्प यांना सन्मानित करण्यात आलं. दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार डॉक्टर मारियांजेला हंग्रिया, वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनद्वारे मेडल ऑफ ऑनरने भुवन रुबू यांना सन्मानित करण्यात आलं व हा पुरस्कार मिळवणारे ते पहिले भारतीय वकील आहेत. दोन हजार पंचवीसचा World Press Photo of the Year पुरस्कार समर अबू एलोप, श्रीलंका मित्रविभूषण पंतप्रधान नरेंद्र मोदी, तर दोन हजार चोवीस साठीचा सरस्वती सन्मान हा साधू भद्रेश दास यांना देण्यात आला. पुढील प्रश्न, कोणते राज्य हे भारतातील सर्वात मोठे इलेक्ट्रॉनिक्स निर्यातदार राज्य बनलं आहे? तर भारतातील सर्वात मोठे इलेक्ट्रॉनिक्स निर्यातदार राज्य हे तामिळनाडू राज्य बनलं आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीस चोवीस या वित्त वर्षात तामिळनाडू राज्याने एकूण नऊ पॉईंट छप्पन अब्ज डॉलर्सची इलेक्ट्रॉनिक्स निर्यात केली असून भारताच्या एकूण इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीमध्ये तामिळनाडूचा हिस्सा हा तेहतीस टक्के इतका सर्वोच्च आहे. तामिळनाडूनंतर सोळा टक्क्यासह कर्नाटक दुसऱ्या स्थानावर आहे, पंधरा पॉईंट बत्तीस टक्क्यासह उत्तर प्रदेश तिसऱ्या, तर आपलं महाराष्ट्र या दहा पॉईंट बासष्ट टक्क्यासह चौथ्या क्रमांकावर आहे. आता हा प्रश्न पहा, देशातील पहिला ई कचरा इको पार्क कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर आता देशातील पहिला ई कचरा इको पार्क हा दिल्ली या शहरात स्थापन करण्यात येईल. दिल्लीमध्ये कुठे? तर दिल्ली सरकारने उत्तर दिल्लीतील होलंबी कला येथे अकरा पॉईंट चार एकरात हा भारतातील पहिला ई वेस्ट इको पार्क उभारण्याची घोषणा केली. हा जो अकरा पॉईंट चार एकरावर पसरलेला पार्क आहे हा दरवर्षी एक्कावन्न हजार मेट्रिक टन पर्यंत ई वेस्ट प्रक्रिया करू शकणार आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. देशातील पहिला ई कचरा इको पार्क हा आपल्या दिल्लीमध्ये स्थापन करण्यात येईल. आता येथे दिल्लीचा उल्लेख आला आहे तर दिल्लीविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. देशातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती? तर दिल्ली विधानसभा ही देशातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा आहे. आणि शाळा सोडलेल्या मुलांना शिक्षण व्यवस्थेशी पुन्हा जोडण्यासाठी दिल्ली पोलिसांनी नई दिशा हा उपक्रम सुरू केला व भारतातील पहिले एकात्मिक यकृत आरोग्य केंद्र सुद्धा दिल्लीमध्ये स्थापन करण्यात आलं आहे. आणि राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशन प्लॅटफॉर्मशी जोडली जाणारी अठ्ठावीसावी विधानसभा ही दिल्ली विधानसभा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान कधी सुरू करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच नऊ जून दोन हजार सोळा रोजी हे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान सुरू करण्यात आले व यंदाच्या नऊ जूनला या अभियानाला नऊ वर्षे पूर्ण झाली आहेत. हे जे अभियान आहे हे कोणत्या मंत्रालयाद्वारे राबवण्यात येतं? तर आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाद्वारे हे अभियान राबवण्यात येतं. आणि या अभियानांतर्गत दर महिन्याच्या नऊ तारखेला सर्व गर्भवती महिलांना विशेषतः दुसऱ्या आणि तिसऱ्या तिमाहीत प्रसूतीपूर्व सेवा मोफत प्रदान केली जाते. या अभियानाचं उद्दिष्ट काय आहे? तर उच्च जोखीम असलेल्या गर्भधारणेचे लवकर निदान आणि त्वरित उपचार करून माता आणि नवजात मृत्यूदर कमी करणे हे या अभियानाचं उद्दिष्ट आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत सहा पॉईंट एकोणीस कोटी गर्भवती महिलांची तपासणी करण्यात आली. बरं, भारतातील कोणत्या राज्यात माता मृत्यू दर हा सर्वात कमी आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता हा प्रश्न पहा, जागतिक बँकेच्या पॉवर्टी अँड इक्विटी ब्रीफ या अहवालातील माहितीनुसार दोन हजार अकरा बारा ते दोन हजार बावीस तेवीस या कालावधीत देशातील किती कोटी नागरिक तीव्र गरिबीतून बाहेर आले? तर या अहवालातील माहितीनुसार दोन हजार अकरा बारा ते दोन हजार बावीस तेवीस या कालावधीत देशातील एकूण सत्तावीस कोटी नागरिक हे तीव्र गरिबीतून बाहेर आले आहेत. येथे लक्षात ठेवा, पॉवर्टी अँड इक्विटी ब्रीफ हा अहवाल जागतिक बँकेद्वारे प्रकाशित करण्यात आला आणि या अहवालातील माहितीनुसार दोन हजार बावीस तेवीस या काळात भारतातील गरिबीचा दर हा पाच पॉईंट तीन टक्क्यापर्यंत खाली आला आहे, जो दोन हजार अकरा बारामध्ये सत्तावीस पॉईंट एक टक्के इतका होता.
मित्रांनो, भारतातील महागाई दरासाठी दारिद्र्य रेषेची मर्यादा ही दोन हजार चोवीसमध्ये तीन डॉलर इतकी करण्यात आली. दोन हजार एकवीसमध्येही दोन पॉईंट पंधरा डॉलर इतकी होती. पण भारतातील वाढत्या महागाईला लक्षात घेत दोन हजार चोवीसमध्ये दारिद्र्य रेषेची मर्यादा ही तीन डॉलर इतकी करण्यात आली. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा, येणाऱ्या एक्झाममध्ये यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच उपलष्कर प्रमुख पदाची जबाबदारी कोणाकडे सोपविण्यात आली? तर आता उपलष्कर प्रमुख पदाची जबाबदारी ही राजीव घई यांच्याकडे सोपविण्यात आली. मित्रांनो, सिंदूर ऑपरेशनच्या वेळेस राजीव घई हे खूप चर्चेमध्ये होते, कारण त्यावेळेस लष्कराकडून जी सिंदूर ऑपरेशनविषयी माहिती देण्यात येत होती त्या तीन व्यक्तींच्या टीममध्ये राजीव घई यांचा देखील समावेश होता. सध्या ते लष्करी ऑपरेशनचे महासंचालक म्हणून देखील कार्य करत आहेत व त्यांच्याकडे उपलष्कर प्रमुख या पदाची देखील जबाबदारी सोपवण्यात आली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणती कंपनी ही आर बी आयकडून नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी परवाना मिळवणारी भारतातील पहिली ई कॉमर्स कंपनी बनली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच फ्लिपकार्ट ही आता आर बी आयकडून नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी परवाना मिळवणारी भारतातील पहिली ई कॉमर्स कंपनी बनली आहे. फ्लिपकार्ट ही कंपनी वॉलमार्टच्या मालकीची ई कॉमर्स कंपनी असून आर बी आयने आता फ्लिपकार्टची उपकंपनी असलेल्या फ्लिपकार्ट फायनान्स प्रायव्हेट लिमिटेडला हा परवाना दिला. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, ऑपरेशन सिंदूरच्या स्मरणार्थ कोणत्या राज्यात सिंदूर वन नावाने एक स्मारक उद्यान बांधण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच गुजरात या राज्यातील कच्छ जिल्ह्यामध्ये हे सिंदूर वन उद्यान निर्माण करण्यात येणार आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात करण्यात येणार आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.